घरात आईचा मृत्यू झाला असताना घरातील सर्व लोक दफनविधीची तयारी करत असताना अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाट उघडून जवळपास दीड ते दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लांबवून चांदीचे दागिने मात्र तसेच ठेवल्याची घटना चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील निधोना रोडवर असलेल्या बर्डे वसाहतीमध्ये आज दुपारी घडली आहे. दरम्यान घटनास्थळी गुन्हे शाखेच्या पथकासह चंदनझिरा पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केलाय. चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील निधोना रोडवर असलेल्या बर्डे वसाहतीत शेख मुनीर शेख चांद आणि शेजारीच त्यांचे अन्य कुटुंबीय राहत असताना आज सकाळी शेख मुनीर यांच्या आईचा मृत्यू झाला. त्यामुळे मुनीरसह त्यांचा परिवार आईच्या घरी गेला होता. इकडं मुनीरच्या घरी कुणीही नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यानं मुनीरच्या घरात घुसून कपाटातील सामान अस्ताव्यस्त फेकत तिजोरीतील किमान एक दीड ते दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिनं चोरट्यानं पळवलेत. विशेष म्हणजे या चोरट्यांनी चांदीचे दागिनं जाग्यावरच सोडले. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली रामप्रसाद पवरेसह चंदनझिरा पोलीस ठाण्याचे शेख अफसर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.